सीताराम धर्मा मडवी घनसोली श्री देवस्थान संस्था घनसोली गावके यांच्यातर्फे एवढं सांगू इच्छिते की जे ग गवळी जागृत देवस्थान ग गवळीदेव जे आहे, पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी राजन विचारे यांच्या खासदार निधीतून जो सुरुवातीचा प्रवेशद्वाराची जी सुरुवात लायटिंग झालेली आहे, त्यांच्या निधीतून चांगली गोष्ट झालेली आहे.
गवळीदेव हे आमच्या घनसोली गावाचं देवस्थान आहे आणि फार पूर्वीपासून हे आमचं डोंगरात देवस्थान असल्यामुळे इथे घनसोली गावातील संपूर्ण ग्रामस्थ दरवर्षी त्यांची पूजा करण्यासाठी इथे येतात येत असतात. त्या अनुषंगाने आमचे लाडके खासदार राजन विचारे साहेब यांनी त्याचा कायापालट करण्याचं ठरवलं, त्याचा विकास करण्याचा ठरवलं.
पहिला आम्ही जेव्हा यायचो तेव्हा एकदम म्हणजे असं चालायला रस्ता नसायचा आणि मग कसंही इथे पकडा तिकडं पकडा असं करून आम्ही पूर्वीपासून पहिला आम्ही यायचो इकडे. परंतु आता कसं झालं आहे, पहिला जे येण्याचे जे मार्ग होता आणि आताच्या येण्यामध्ये बराचसा फरक पडलेला आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आमचे राजन विचारे साहेब यांच्या निधीतून आम्हाला हे जे काही चांगली सोय करण्यात आलेली आहे त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
लागतो की रस्ता वगैरे काहीच नव्हता. म्हणजे आता दर महिन्याला मी येतो आणि वर्ष परंपरापासून आम्ही आमच्या घरचे लोक वगैरे सर्व येत असतात देवाची पूजा अर्चना करण्यासाठी. मग या ठिकाणी रस्त्याची अशी कुठलीच सुविधा नाही आहे, पण आणि पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. पण त्या ठिकाणी आता जी सुविधा होत आहे, जी साहेबांनी जी सुविधा केलेली आहे, ला लाईटीची केलेली आहे, आता पाण्याची जी होणार आहे, त्याबद्दल मी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की असेच म्हणजे आमच्या गावकीसाठी जे तुम्ही केलेलं आहे ते चांगलं योग्य काम केलेलं आहे.
देवस्थानाचा विकास करताना त्या ठिकाणी पाण्याच्या अनुषंगातून काय आपल्याला करता येईल आणि ह्या देवस्थानाच्या आजूबाजूला सौंदर्यीकरणाच्या अनुषंगातून एक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला कसं येईल या अनुषंगातून शासनाकडून आणि महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी भरपूर निधी उपलब्ध दिला. आज आपण जर तिथून गवळी देवाच्या इथून पायथ्यातून जाताना आपण पाहिलं तर अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि हे तयार झाल्याची स कामाचं समाधानकारक बाब या घनसोली परिसरातील सर्व स्थानिक रहिवाशांना आणि त्या ठिकाणी पर्यटनाच्या अनुषंगातून जाणाऱ्या जनतेला त्या ठिकाणी बघायला मिळते. मी घनसोलीकरांच्या वतीने विचारे साहेबांना खास धन्यवाद देतो.